भगिनींच्या लाभार्थी बंधू आणि भगिनींच्या मेळाव्याला उपस्थित आणि ज्या कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट नियोजन करून इथं संपन्न होत आहे ते आपले गट शिक्षण अधिकारी आपले BDO साहेब, त्याला ते BDO ध्यानात राहते, ते मराठीमध्ये थोडासा प्रॉब्लेमच होऊन राहिला. BDO साहेब आणि त्यांचे सर्व अधिकारी कर्मचारी वर्ग पंचायत समितीतला आणि उपस्थित सर्व आमचे सरपंच बंधू भगिनी, दिव्यांग बंधू आणि भगिनींचा लाभ आज आपण वाटप करतोय की जो जिल्हा परिषद स्तरावरचा आहे, पंचायत समिती स्तरावरचा आणि ग्रामपंचायत स्तरावरचा. बऱ्याच वेळेस काय होतं की मी पाहिलेलं आहे, मागच्या 20 वर्ष झाले तुम्ही सगळ्यांनी निवडून दिलेलं आहे. सर्वप्रथम तर सर्व दिव्यांग बंधू भगिनींचा मी मनापासून आभार मानतो आणि धन्यवाद देतो की तुम्ही याही वेळेस 5व्या वेळेस माझ्यावर विश्वास दाखवला आणि निश्चितपणे शब्द देतो की या 5 वर्षामध्ये तुमचे जे जे कामं असतील तुम्ही हक्कानं घरी येऊ शकता, प्रत्येक काम मार्गी लावण्याचा माझा प्रयत्न राहील. परंतु बऱ्याच ठिकाणी मी अडचणीसुद्धा पाहतो की काही ठिकाणी उशीर होतो तो लाभ वाटपण्यासाठी. मग ते ग्रामस्थ जे आहेत आपले बंधू भगिनी ते घरी पण येतात की या ग्रामपंचायतमध्ये अजून आमचे 5% निधी झालाच नाही, वेळ लागून राहिला. काही प्रशासकीय अडचणी त्या ग्रामपंचायतचे असतात, काही आपलेही असतात, किंवा काही ठिकाणी ग्रामपंचायतीत हे पाहण्यात आलं की थोडं लिथार्जी म्हणतात त्याला, देऊ नंतर, हा खर्च काढला की नंतर देऊ, अशी पण एक टेंडन्सी असते. पण माझं एक म्हणणं आहे की हा त्यांचा जो 5% ग्रामपंचायतचा असो का पंचायत समिती जिल्हा परिषद असो, हा लाभ दिव्यांग बंधू भगिनींना वेळेच्या वेळीच गेला पाहिजे. आपलं एखादं काम ग्रामपंचायतचं मागे राहिलं तरी चालेल, परंतु शेवटी दिव्यांग बंधू आणि भगिनी आपल्यासाठी सगळ्यात मोठं प्राधान्य आहे. कारण त्यांच्या जीवनामध्ये जो एक आर्थिक आणि सामाजिक परिवर्तन आपल्याला करायचं आहे त्यासाठी त्यांना ताटकळत बसणे, एखाद्या वेळेस आपल्यासारखे माणसं ताटकळत बसले लाभाच्या याच्यामध्ये तरी चालतात, पण त्यांना उशीर होता कामा नये ही भावना सगळ्यांनी ठेवावी. म्हणून तुम्हाला मुद्दामून हा आपण एकत्रित कार्यक्रम घेतलेला आहे, जेणेकरून माझ्याही काही भावना होत्या की दिव्यांग बंधू भगिनींना ज्या अडचणी येतात, मग ग्रामपंचायतवर मलाही बरं वाटत नाही, मग याला फोन करा, मग ग्रामसेवकाला फोन करा, सरपंचाला फोन करा, बाबा ते दिव्यांग बांधवांचं देऊन टाका. तर ते एखाद्या ठिकाणी होतं, बाकी ठिकाणी चालतंच व्यवस्थित सुरळीत, परंतु त्यांना सुरळीत लाभ हा मिळाला पाहिजे, वेळेच्या वेळी मिळाला पाहिजे, कारण तो त्यांचा हक्क आहे आणि तो हक्क आपल्या शासनाने त्यांना दिलेला आहे. आणि म्हणूनच आपल्या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये नाही झालं ते महाराष्ट्र शासनाने केलेलं आहे. आणि देशामध्ये दिव्यांग मंत्रालय विभाग हा कुठंच नाही, फक्त महाराष्ट्रामध्ये दिव्यांग मंत्रालय विभाग आपला स्थापन झाला. आणि मला अतिशय आनंद या गोष्टीचा आहे, समाधान आहे की यावेळेस आता आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी तो दिव्यांग विभाग स्वतःकडेच ठेवून घेतलेला आहे, दुसऱ्या मंत्र्यांना दिला नाही, कारण ते स्वतःच तुमच्याबद्दल अतिशय संवेदना असणारे मुख्यमंत्री आहेत. त्यामुळे तो विभाग त्यांनी स्वतःकडे ठेवला आणि त्या माध्यमातून दिव्यांग बंधू भगिनींच्या योजना या पुढे अजून मोठ्या प्रमाणात वाढवायच्या, कारण आता मुख्यमंत्रीच तुमचे आपले मंत्री असल्यामुळे त्यामुळे आता त्यांचं लक्ष त्याकडे आहे. विधानसभेच्या वेळेसही त्यावेळेस चर्चा झाली, मी चर्चेत काही विषय मांडलेत, पुढेही अजून आमच्या आता बैठकी होतील. आणि मी तुम्हाला शब्द देतो की जे एक 5 वर्षाचा जे एक मिशन असते, 5 वर्ष तुम्ही आता निवडून दिलं, 5 वर्षात आता काही दुसरं होणार आहे का? काही नाही होणार. आता 5 वर्ष झेलावंच लागणार आहे मला तुम्हाला. कोणाला आनंदानं झेलतील, कोणी आनंद नसला तरी झेलावं लागणार आता, त्याला काही उपाय नाही आहे आता, मजबुरीनं झेलतील, काही उपाय नाही आहे त्या गोष्टीसाठी आता, त्यामुळे झेलावं तर लागणारच आहे. परंतु तुम्हाला झेलण्याचं काम पडणार नाही दिव्यांग बंधू भगिनींना. तुमच्यासाठी सदैव तुमच्यासाठी घराचे दरवाजे उघडे आहेत, तुम्ही केव्हा येऊ शकता, हक्कानं येऊ शकता. तुमची ज्या ज्याही अडचणी असतील, समस्या असतील, त्या तातडीनं सोडवण्याचा प्रयत्न माझा राहणार आहे. कारण बंधू भगिनींचं कोणतंही काम आपल्याकडे आल्यानंतर ते तातडीनं सोडवलंच पाहिजे असा त्यांचा सगळ्या लोकप्रतिनिधींना आदेशच आहे. त्यामुळे हा मेळावा आपण तेवढ्यासाठी ठेवला की या भावना घेतील, परंतु आमची जबाबदारीच ती आहे आता. त्यामुळे तुमच्यासाठी सदैव उपलब्ध आपण राहणार आहे. अजूनही दिव्यांग मंत्रालयामध्ये आता माननीय मुख्यमंत्र्यांनी आमची चर्चा झाली की दिव्यांग बंधू भगिनी अजून आपल्याला योजना काय ॲड करता येतील, आता त्याच्यावर अभ्यासगट नेमलेला आहे आणि नवीन योजना की त्यांच्या जीवनामध्ये आर्थिक आणि सामाजिक परिवर्तन झालं पाहिजे अशा योजना तयार करण्याचं डिपार्टमेंटचं काम चालू आहे. त्या योजना निश्चित झाल्यानंतर पोहोचवण्याचं काम माझं राहणार आहे. मतदारसंघामध्ये प्रत्येक दिव्यांग बंधू भगिनीपर्यंत ती योजना त्यांना पोचलीच पाहिजे, हा माझा कटाक्षानं पूर्ण त्याच्यावर कॉन्सन्ट्रेशन किंवा त्याच्यावर माझा भार राहणार आहे. त्यामुळे <clears throat> आता हे पीठ गिरणीच्या झाल्या, समजा आता चक्कीच्या झाल्या, अशाही प्रकारे अजून काय योजना आम्हाला देता येतील ज्या शासनाकडून डायरेक्टली भेटतील की ज्यामुळे छोटे मोठे छोटे मोठे आपले व्यवसाय जे चालू, माझी एक संकल्पना आहे, पण त्याला वेळ लागेल, थोडासा वेळ लागेल, पण ती करण्याची माझी मनोमन इच्छा आहे. पण आता ज्या इलेक्ट्रिकल सायकल, आपल्या इलेक्ट्रिकल आपल्या मोटरसायकल जी असते, स्कूटर इलेक्ट्रिकवर चालणारी, ते देण्याचा आपला काही नजीकच्या काळामध्ये आपला प्रयत्न आहे. आणि त्या इलेक्ट्रिक व्हेकलला आपण अशा पद्धतीनं अरेंजमेंट करतो आहे की एखाद्या दिव्यांग बंधू आणि भगिनीला वाटलं की जिथं मला जळगाव शहरामध्ये काही विकायचं आहे तिथं ते घेऊन उभं राहू शकते. त्याला आपण ती व्यवस्था करणार आहे सामान ठेवायची. म्हणजे एक चालतं फिरतं छोटंसं आपलं दुकान हे त्या मोटरसायकलवर राहील आणि त्या माध्यमातून जिथं उभं राहिलं तिथं आपल्याला विक्री करता येईल. आणि भगिनी करू शकतात, तरी महिला पुरुषच करतील, भगिनी करू शकतात. लहान मोठ्या छोट्या मोठ्या गोष्टी ठेवल्या, एक रोजगार छोटं, काही जास्त मोठं होणार नाही, पण छोटं एक त्यांना काहीतरी उपलब्ध होईल अशा पद्धतीचं नजीकच्या काळामध्ये आपण 100 गाड्यांची आपण व्यवस्था करतो आहे. आता त्यामध्ये मग थोडी मारामारी झाली तर थोडं <laughs> माझ्यासमोर प्रश्न तो येते की आता 100 वाटायच्या कोणाला, मग आता त्याच्यामध्ये आणि एक तुम्ही एक कोण माझ्या जवळचा कोण दूरचा, बा हा जवळचा आहे म्हणून याला दिलं आम्हाला ते दिलंच नाही, असं काही होणार नाही. जी लॉटरी सिस्टीम काढली तीच लॉटरी सिस्टीम आपण त्याही वेळेस काढू. म्हणजे जेवढे अर्ज आपल्याकडे आले, समजा 500 अर्ज आले तर आपण 100 द्यायचे तर आपण ते लॉटरी सिस्टीमनंच देऊ, जेणेकरून कोणी जवळचं आणि सगळे माझ्यासाठी जवळचे आहेत. त्यामुळे त्या पद्धतीनं तोही एक आपण प्रयत्न करतो आहे. आणि ज्या ज्या योजना दिव्यांग बंधू भगिनींच्या त्या शासनाच्या, आता मी त्याचाच अभ्यास करतो आहे की दिव्यांग बंधू भगिनींच्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या काय योजना आहेत, महाराष्ट्र शासनाच्या काय योजना आहेत. कारण शेवटी बघा योजना खूप असतात पण माहिती अभावी आपण तिथपर्यंत पोहोचत नाही. आता स्टार्टअप, पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीची स्टार्टअप योजना आहे, दिव्यांग बंधू भगिनीसाठी 100% अनुदानावर आहे. एखादा छोटा उद्योग जर चालू करायचा, स्टार्टअप नाविन्यपूर्ण, म्हणजे नाही तर मग मी किराणा टाकतो मला 100% अनुदान द्या असं नाही आहे. नाविन्य की जे स्टार्टअप ज्याला म्हणतात, आपण सुरुवात करतो एखादा नवीन उद्योगाची, तर त्यासाठी 100% अनुदान सेंट्रल गव्हर्नमेंटचं आहे. त्याही योजनेचा आम्ही अभ्यास करतो आहे, ती योजना आपण तुमच्यापर्यंत आम्ही निश्चितपणे पोहोचू. त्यामध्ये जे काही आपले दिव्यांग बंधू भगिनी त्या कॅटेगरीमध्ये येतात, जे शिक्षित आहेत त्यांच्यासाठी ती योजना असणार. ज्यांचं शिक्षण झालेलं आहे त्या कॅटेगरीमध्ये जे बसतात त्यांना ती योजना आपला देण्याचा प्रयत्न राहील. आणि आज जो आहे मी सगळं प्रथम तर तुमचे दिलगिरी व्यक्त करतो, कारण तुम्हाला खूप वेळ बसावं इथं लागलं, बऱ्याच वेळचे तुम्ही आलेले आहात, परंतु आता घरी पण एवढेच लोक होते. आता त्या लोकांना एक एक सेकंद, एक एक दोन दोन पाच पाच सेकंदही बोललं तर एक दीड दोन तास गेले त्याच्यामध्ये. बरं त्यांनाही हे म्हणता येतं की तुम्ही सगळे थांबून जा, मला दुसऱ्या कार्यक्रमाला जायचं, तर मग त्यांनाही राग आला असता. त्यामुळे त्यांना घरातून बाहेरही काढता येत नाही आणि तुमच्याकडे पण यायचं होतं. परंतु आपण इथं दुरून दुरून आलेले आहात आणि निश्चितपणे एक चांगला मेळावा आणि तुमचं दर्शनसुद्धा या निमित्तानं घ्यायचं होतं, कारण सगळे इलेक्शन झाल्यानंतर तुमचं दर्शन जरा घेता आलं नाही, त्यामुळे एकत्रितपणे बोलावून तुमचं दर्शन घ्यावं हा सुद्धा त्यामागचा हेतू होता. त्यामुळे तुमचं सगळ्यांचं दर्शनही झालं, संवादही आपला होणार आणि या माध्यमातून एक चांगलं मतदारसंघामध्ये काम हे दिव्यांग बंधू आणि भगिनींसाठी आपण मोठ्या प्रमाणात उभारणार आहे. आता एक बघा की आपले केंद्रीय मंत्री आपले प्रतापराव जाधव साहेब झाले. आता महाराष्ट्रामध्ये फक्त मुंबई आणि पुणे आणि नागपूर मला वाटतं तीनच ठिकाणी ती लॅबॉरेटरी आहे की जे अवयव जे आहेत, कृत्रिम अवयव, म्हणजे जे सायंटिफिकली तुम्हाला आज एक मी आपली अनामता म्हणून एक मुलगी आहे जिचा शॉक लागून तिचं पूर्ण शरीर गेलं होतं, एक हात पूर्ण तिचा कापावा लागला, पण ती वाचली त्याच्यातून. तर तिचं पहिलं ऑपरेशन जे आहे ते या भारतातलं पहिलं ऑपरेशन तिचं आता सक्सेस झालं. तिला जो हात बसवला तो त्या हाताने पूर्ण काम करू शकते, पूर्ण काम करू शकते. म्हणजे तिचं डायरेक्ट जसे आपले नॉर्मल हात आहेत त्याप्रमाणे तिचा हाताचा पूर्ण उपयोग ती करू शकते. त्याचा खर्च तोही आपण गव्हर्नमेंट करून व्यवस्थित ॲडजस्ट करून घेतला. म्हणून तीही आपण ज्यांना जे तरुण आहेत, ज्यांना खरोखर आपल्याला हात हे करणे आवश्यक आहे, त्याचंही आपण आता एक एक गोष्टी त्या करतो आहे. आणि प्रतापराव जाधव साहेबांनी, आपल्या केंद्रीय मंत्र्यांनी या 3 लॅब ज्या आहेत की ज्या आपल्या अवयवाचा अभ्यास करतील, त्याला काय फिट केलं म्हणजे त्याला कशा प्रकारे टेक्नॉलॉजी दिली तर त्याला चालता येईल किंवा हातानं काम करता येईल, असे सगळ्याची परीक्षण करणारी लॅब ही आपल्या बुलढाणा जिल्ह्यातसुद्धा स्थापन झालेली आहे. बुलढाण्याला म्हणजे महाराष्ट्रामध्ये तीनच ठिकाणी आहेत, पुणे, नागपूर आणि मुंबई. पण आता बुलढाण्यामध्ये ते स्वतःच आरोग्यमंत्री असल्यामुळे त्यांनी बुलढाण्यामध्ये सुद्धा लॅब केली. त्यामुळे आपल्याला तर कुठे मुंबई पुणे जायचं काम पडणार नाही. आणि आपले जे हात आणि पायाचे जे व्यंग आहेत किंवा जे दिव्यांग जे आपले आहेत ते आपण त्याचा कॅम्प जो आहे तो निश्चितच एखाद्या महिन्यामध्ये जळगावमध्येच त्या लॅबच्याद्वारे आपण घेणार आहे, जेणेकरून आपल्याला बुलढाण्याला जायचं काम पडणार नाही. आणि त्यामध्ये मग आपल्याला ज्यांना ज्यांना हाताची गरज आहे, ज्यांना कशाची गरज आहे, त्या पद्धतीनं एक आर्टिफिशियल सगळं जे आहे त्या पद्धतीनं आपण त्या लॅबच्या थ्रू ते सगळ्यांना देण्याचा आपला प्रयत्न आहे, जेणेकरून एक चांगलं आयुष्य आपल्याला जगता यावं हा त्यामागचा हेतू आहे. मग बऱ्याचशा योजना आहेत आणि आता मी 5 वर्ष तुमच्यासाठी सेवेत आहे, त्यामुळे आता फर्स्ट प्रायोरिटी, प्राधान्य जे म्हणतात ते दिव्यांगांना आहे. त्यामुळे आता दिव्यांगांचं सगळ्यात पहिलं प्राधान्य ठेवून मी आता सुरुवात केलेली आहे. तसंही आपण करत होतो, पण आता मोठ्या प्रमाणात लक्ष देऊन, प्रत्येक गोष्टीकडे लक्ष देऊन आपण ह्या गोष्टी आता करणार आहे. त्यामध्ये आमचे जे सरपंच मंडळी आहे त्यांचं एकच आहे की 5% निधी फक्त लवकर देऊन टाकत जा, बाकी काही गरज नाही. शेवटी एखादं काम कमी जास्त झालं तर चालते, पण शेवटी आपली संवेदना असली पाहिजे आणि ती संवेदना यांच्याप्रती आपली असलीच पाहिजे. त्या दृष्टीने तेवढं काम पंचायत समिती, आपले BDO साहेब आणि त्यांची टीम एक चांगल्या प्रकारे पुढे येऊन काम करते आहे, त्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. आणि याच पद्धतीनं गतिमानतेने या लोकांचं सेवा कार्य हे आपण उभारलं पाहिजे आणि त्या पद्धतीने पुढे गेलं पाहिजे. अजून एक संकल्पना आपली आहे की दिव्यांग जे आहेत त्यांच्यासाठी एक सेवा प्रकल्प जो आहे तो सुद्धा आपल्या जळगाव मतदारसंघामध्ये आपण आणतो आहे की ज्या माध्यमातून त्यांना एकाच ठिकाणी काही गोष्टी करता येतील आणि त्या माध्यमातून त्यांना आपला रोजगार उत्पन्न करता येईल, हा सुद्धा संकल्पना आहे. आता यापुढे नगर परिषदमध्ये सुद्धा आपण देतो, पण काय आहे की नगर परिषदमध्ये दुकानं घ्यायची, आता ते आपण त्यात प्राधान्य देतो, पण त्याची किंमतच एवढी असते की आपला दिव्यांग बांधव शक्यतो मागे पुढे होते, घेऊ शकत नाही. तरी मग त्याच्यामध्ये आपण आता शासनाकडे आपण एक विनंती केलेली आहे दिव्यांग मंत्रालयाकडे की ज्या नगर परिषदा, महानगरपालिका, ग्रामपंचायत ज्यामुळे दुकानं निघतात त्याच्या दिव्यांग बांधवांसाठी किंमत जी आहे ती 50% करण्यात यावी, जेणेकरून 50% जर 100% असेल तर 50% पण हाही एक आपण अर्ज तिथं दिलेला आहे. निश्चितपणे त्याच्यावर सकारात्मक निर्णय होईल आणि या माध्यमातून तुमच्या जीवनामध्ये आणि तुमच्या जीवनात म्हणजेच माझ्या जीवनामध्ये एक चांगलं परिवर्तन होईल हा आशावाद व्यक्त करतो, ही अपेक्षा व्यक्त करतो आणि तुम्हाला अजून चांगल्या प्रकारे कशी मदत करता येईल हे सगळे आम्ही मग अधिकारी, कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते, ग्रामपंचायतीचे आमचे सरपंच, सदस्य सगळ्यांनी मिळून एक तुमच्याबद्दल एक चांगली योजना आणि चांगल्या प्रकारचं काम, सेवाकार्य या मतदारसंघामध्ये भविष्यामध्ये निश्चित निर्माण होईल आणि आपली सेवा करण्याची संधी आम्हाला मिळेल हाच आशावाद व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.